नमस्कार, मी प्रफुल्लता. माझ्या चॅनलचं नाव आहे Mumbai fast ladies special. आता गेल्या भागात आपण पाहिलं, खूप धुवाधार पाऊस पडला. आता आलेला हा पाऊस अगदी अनावर होतो. त्यालाही असतेच की धरतीची ओढ. खूप काळाने भेटत असतो ना तो तिला. आपण फक्त बघतच राहतो त्याच्याकडे. इतका आडेवेडे घेणारा हा आता इतका काय पर बरसतोय, असा काय करतोय? आता अगदी अनावरच झालाय. कवितेचं नाव आहे अनावर. बरस बरस बरसतो अगदी आभाळ फाटल्यासारखा. बरस बरस बरसतो अगदी आभाळ फाटल्यासारखा. धाड धाड कोसळतो अगदी लोटून दिल्यासारखा. धाड धाड कोसळतो अगदी लोटून दिल्यासारखा. अविरत अखंड धार, अविरत अखंड धार, पाखरांचा जीव होतो हळुवार. वेली पानं सोसून सोसून झाली अलवार, आपल्या जीवाला उगीचच खार. अविरत अखंड धार, पाखरांचा जीव होतो हळुवार. वेली पानं सोसून सोसून झाली अलवार, आपल्या जीवाला उगीचच खार. ही तुझ्या रूपाची कोणती रे किनार? हे असे सगळे विचार आपल्या मनात येतात आणि शेवटी त्याला असं विचारावंसं वाटतं की ही कुठलं, हे कुठलं तुझं रूप? आता त्याच्या या अविरत आणि अनावर बरसण्याने काय झालंय ते पाहूया. कवितेचं नाव आहे खळं. काळं सावळं परब्रह्म कसं ओठंगून आलं, काळं सावळं परब्रह्म कसं ओठंगून आलं, धार लागली नभाला धरतीचं खळं झालं, धार लागली नभाला धरतीचं खळं झालं. आता जी कविता घेणार आहे तिची पार्श्वभूमी मला तुम्हाला थोडी विशद करून सांगावी लागेल. ही कविता ज्या ललित लेखावरून मला सुचली त्या ललित लेखकाचं नाव आहे श्रीयुत आसाराम लोमटे सर. तर झालं असं, पूर्वी लोकसत्ताची चतुरंग पुरवणी यायची, अशी वेगळी यायची. म्हणजे आता कशी लोकसत्तामध्येच एक पान चतुरंगाचं असतं, तसं नव्हतं. चार पानी व्यवस्थित पुरवणी यायची आणि अतिशय सुंदर सुंदर लेखकांचे लेख असायचे त्याच्यात. सगळं काळाबरोबर निघून जातात काही काही गोष्टी आणि आपल्याला खूप वाईट वाटतं, खंत वाटत राहते. त्यातलंच हे पण एक आहे. तर इतकं छान, म्हणजे अक्षरशः मेजवानी असायची चतुरंग पुरवणी म्हणजे. आता परत एकदा गेले ते दिवस असो. तर त्या चतुरंग पुरवणीत आसाराम लोमटे सरांनी एक ललित लेख लिहिला होता. ते ललित लिहायचे त्याच्यात तेव्हा. तर एकवीस जून दोन हजार आठच्या पुरवणीत आलेलं त्यांचा ललित लेख होता, त्याचं नाव होतं गर्भाधान. तो लेख कमी, काव्यच जास्त होतं. आणि तो त्यांचा लेख वाचल्यावर मी इतकी भारावून गेले की मी हातात पेन घेतलं आणि झरझर झरझर लिहून काढलं ते हे काव्य. त्याचं नावही मी गर्भाधानच ठेवलं आहे. I hope Lomte sir ऐकतील. Hats off to Lomte sir. तर कवितेचं नाव आहे गर्भाधान. अशी तापली धरित्री कढ आले अंगावरी, अशी तापली धरित्री कढ आले अंगावरी, अशी शिणली शिणली नि उरी ग फुटली, अशी शिणली शिणली नि उरी ग फुटली. आला चांदव्याचा फेरा, आला चांदव्याचा फेरा, धरती अबोल राहिली. आला चांदव्याचा फेरा, धरती अबोल राहिली, चांदणीला उमजे सल ती आभाळी फिरली, चांदणीला उमजे सल ती आभाळी फिरली. आभाळाशी झाले गुज चंद्र चांदणी हसली, आभाळाशी झाले गुज चंद्र चांदणी हसली. गेला रोहिणीला सांगावा ती हलके बरसली, गेला रोहिणीला सांगावा ती हलके बरसली. तिच्या तुषारांनी धरती कशी पुलकित झाली, तिच्या तुषारांनी धरती कशी पुलकित झाली. थेंबा थेंबातून माती सुगंधित झाली, थेंबा थेंबातून माती सुगंधित झाली. आली मृगाची घसर, आली मृगाची घसर ती ओली चिंब झाली, आली मृगाची घसर ती ओली चिंब झाली. नव्या लग्नाची बाईल जशी न्हावून ग आली, नव्या लग्नाची बाईल जशी न्हावून ग आली. बाया बापड्यांची मग धांदल उडाली, बाया बापड्यांची मग धांदल उडाली. पेरणी कराया पाहिजे शेतात चांदणी हसली, पेरणी कराया पाहिजे शेतात चांदणी हसली. हे हे लोमटे सरांचा टच आहे बरं का, फारच सुंदर. मला मला फार आवडलंय. चांदणी हसली. लेकरू पाठंगुळी घेऊन भाकरी डुईवर ठेवून, लेकरू पाठंगुळी घेऊन भाकरी डुईवर ठेवून, बाया निघाली पेराया धान्य वटीला बांधून, बाया निघाली पेराया धान्य वटीला बांधून. आली पावसाची झड, आली पावसाची झड धरी झाडाचा आडोसा, आली पावसाची सर ध धरी झाडाचा आडोसा. संग लेकराची जोड तेला पदराचा कानोसा, संग लेकराची जोड तेला पदराचा कानोसा.
बाळ झाडाखाली खेळे त्याला शेरडाची साथ. बाळ झाडाखाली खेळे त्याला शेरडाची साथ. आता बायका ज्या शेतात कामं करतात त्यांची लहान लहान लेकरं असतात आणि शेरडं म्हणजे शेळीचं बाळ, तर त्या शे त्यांनाही झाडाशी बांधलेलं असतं, इकडे तिकडे त्यांनी उधळू नये, पळू नये म्हणून. कारण लहान लेकरांची काळजी तर सगळ्यांनाच असते, त्यामुळे त्यांना बांधून ठेवलं जातं झाडाला. आणि मग त्या बाळाला तिकडे खेळायला सोडलं की ते बाळ त्या शेरडाशी खेळतं आणि त्याचा जीव रमून जातो आणि मग ते मध्ये मध्ये लुडबुड करायला येत नाही आणि त्या बाईला निश्चिंतपणे काम करता येतं. बाळ झाडाखाली खेळे त्याला शेरडाची सा साथ, माया निघाली पेराया आली बांधावर. आता ही पेरणी चालू आहे सध्या. आपल्या वट वटीतलं दान टाकी तिच्या उदरात. आपल्या वटीतलं म्हणजे ओटीतलं, आपल्या वटीतलं दान टाकी तिच्या उदरात. माझ्या बाळाची मी my, तू माझी थोरली बहीण. माझ्या बाळाची मी my, तू माझी थोरली बहीण. वटी भरली मी तुझी, तू माझी दे भरून. वटी भरली मी तुझी, तू माझी दे भरून. मी दिल्या एके हाती तुझा हजारोनी हात. मी दिल्या एके हाती तुझा हजारोनी हात. आता सवाष्णी असतात त्यांच्यामध्ये हळदी कुंकू चालतं की एखाद्या बाईने आपली ओटी भरली तर आपणही तिची ओटी भरतो. हे सवाष्णींमध्ये चाललेलं असतं नेहमीचं. याला वाण म्हणतात, वाण, सवाष्णींचं वाण आहे. तर हे तसं तिची ओटी भरली आता हिने, तर ती म्हणते की तू आता माझी पण दे भरून. माझ्या बाळाची मी my, तू माझी थोरली बहीण. मी जशी माझ्या बाळाची माय आहे, आई आहे, तू मा तू तर माझी थोरली बहीण आहेस. आता पुढे काय म्हणते ती, वटी भरली मी तुझी, तू माझी दे भरून. मी दिल्या एके हाती तुझा हजारानी हात. मी दिल्या एके हाती तुझा हजारानी हात. मी एका हाताने पेरणी केली आहे तुझ्या, ते असे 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 दाणे टाकत त्या पेरत जातात त्या बांधांमध्ये. तर ती म्हणते मी एका हाताने दिलंय, तुझ्या हजारोनी हात. आता जेव्हा त्या बिया टाकतात तेव्हा ते एक बी नाही टाकत, त्या अशा बिया टाकून देत जा जातात. आणि मग तिकडे नाही म्हटलं तरी चार पाच सहा सात दहा बारा अशी रोपं येतात. आणि मग नंतर जेव्हा लावणी असते तेव्हा ही रोपं वेगळी करून अंतरा अंतरावर अंतरा अंतरावर लावली जातात. त्याला लावणी म्हणतात. ती नंतर होते. आता सध्या पेरणी चालू आहे.
वटी भरली मी तुझी, तू माझी दे भरून, मी दिले एके हाती तुझं हजारांनी हात, मी दिले एके हाती तुझं हजारांनी हात. एका लेकराची मी माय, तुझी लेकर उदंड. माझी एक नाही तर दोनच लेकरं असतात, पण तुझी उदंड आहेत, कारण आम्ही सगळी तुझीच लेकरं आहोत, असं ती सांगते त्याला. एका लेकराची मी माय, तुझी लेकर उदंड, मागिते मी दान माझ्या मायेचं हक्काचं, मागिते मी दान माझ्या मायेचं हक्काचं. मी पण तुझ्यावर तेवढंच अलोट प्रेम करते धरती माय, त्यामुळे हे माझं मायेचं आहे आणि हक्काचं पण आहे, कारण मी तुझी मशागत पण तेवढीच करते. तुझ्यावर प्रेम नाही करत नुसती, तुझी मशागत करते, तुझी काळजी घेते, तुला वेळेला खाऊ पिऊ घालते. त्यामुळे ती म्हणते माझं हक्काचं दान आहे, ते मला दे. मायेचं पण आहे आणि हक्काचं पण आहे. वटी भरली मी तुझी, तू माझी दे भरून, मी दिले एके हाती तुझं हजारांनी हात, एका लेकराची मी माय, तुझी लेकर उदंड. आणि ही सगळी धर्तीवरची आहेत माणसं, ही तुझीच लेकर आहेत. खूप मोठा विचार आहे हा. म्हणजे मला म्हणजे वाच मी माझी कविता वाचते पण मला पण शहारा येतो अंगावर. एका लेकराची मी माय, तुझी लेकर उदंड, मागिते मी दान माझ्या मायेचं हक्काचं, मागिते मी दान माझ्या मायेचं हक्काचं. लावू नको मापट तेला, लावू नको मापट तेला नुसत्या व्यवहाराचं. हा व्यवहार नाही आहे, हे मायेचं हक्काचं आणि प्रेमाचं आहे. जे काय आहे हे आदान प्रदान होतं आपल्यामध्ये, हे मायेचं हक्काचं आणि प्रेमाचं आहे. त्याला व्यवहाराचं मापटं नको लावूस, व्यवहाराचं माप नको लावूस, असं सांगते ते. लावू नको मापटं तेला नुसत्या व्यवहाराचं, हे तुझ्या माझ्यातलं उदराचं देणं घेणं, हे तुझ्या माझ्यातलं उदराचं देणं घेणं, हे माझ्या तुझ्यातलं उदराचं घेणं देणं, हे माझ्या तुझ्यातलं उदराचं घेणं देणं. Hats off to Lomte sir. Thank you.